सरकारनं जे आहे अर्थसंकल्पामध्ये आयकरामध्ये मोठ्या टॅक्समध्ये जी आहे मोठी सूट दिलेली आहे आणि त्याच्यामुळं जे आहे आता सर्वांची नजर जी आहे रिझर्व्ह बँकेच्या चलनाविषयक धोरण समितीची जी बैठक होणार आहे त्याच्याकडे लागली आहे. 5 ते 7 फेब्रुवारीच्या दरम्यान ही बैठक होणार आहे. जाणकारांच्या मते महागाई दरात घट आणि खप वाढवण्यासाठी RBI व्याज दरात कपात करू शकते. त्यामुळे गृह, वाहन आणि पर्सनल जे कर्ज आहे त्याच्यावरची तुमची EMI कमी होऊ शकते. तर EMI धारक जे आहेत त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची बाब आहे की EMI त्यांची कमी होणार आहे. नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात सरकारने आयकरात मोठी सवलत दिली. वार्षिक 12 लाख रुपयापर्यंतचं उत्पन्न करमुक्त करण्यात आलं. याआधी 7 लाखाची मर्यादा होती, आता 5 लाखाने ती वाढवून दिलेली आहे. सरकारला मोठा लाभांश मिळणार. तज्ज्ञांच्या मते सरकारला यावर्षी रिझर्व्ह बँक आणि सरकारी बँकांकडून 2.56 लाख कोटी रुपयापर्यंत लाभांश मिळण्याची अपेक्षा आहे. मागील वर्षी सरकारला बँकांकडून 2.30 लाख कोटी रुपयांचा लाभांश मिळाला होता. सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आणि इतर गुंतवणुकीपासून मिळणाऱ्या लाभांशामुळे सरकारला एकूण उत्पन्न वाढून 3.25 लाख कोटीवर पोहोचेल. 4% महागाई दराची शक्यता. आर्थिक क्षेत्रातील जाणकारांनी मांडलेल्या अंदाजानुसार देशातील किरकोळ महागाई दर यावर्षी 4%च्या जवळपास राहू शकतो. RBIचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांची भूमिका आर्थिक विकासाला पाठिंबा देण्याची आहे. त्यांनी वेळोवेळी हे स्पष्ट केले आहे. यामुळे रेपो रेटमध्ये कपातीची शक्यता अधिक असल्याचे जाणकार म्हणत आहे. तर रेपो रेटसुद्धा जे आहे कपात होऊ शकतो. आर्थिक क्षेत्रातील जाणकारांच्या मते फेब्रुवारीमध्ये रिझर्व्ह बँक रेपो रेट 0.25 टक्क्यांनी कमी करू 6.25% इतका करू शकतो. वर्षाच्या अखेरीस त्यात आणखी 0.75 टक्क्यांनी कमी करून 5.50 टक्क्यापर्यंत आणला जाऊ शकतो. शिवाय रोख राखीव प्रमाणात मध्ये देखील 0.50 टक्क्यापर्यंत कपात केली जाऊ शकते. खुल्या बाजारातून बॉन्ड खरेदी करून बँकिंगमध्ये रोखीचे प्रमाण वाढवण्याचे प्रयत्न केले जाऊ शकतात. हे पाऊल उचलले गेल्यास सर्वसामान्यांचा कर्जावरील EMI आणखी कमी होऊ शकतो. यामुळे नागरिकांकडून खर्च वाढू शकतो, तसेच गुंतवणुकीचे प्रमाणही वाढू शकते. त्यामुळेच अर्थसंकल्पात कर सवलतीच्या घोषणेनंतर मध्यमवर्गीयांकडून व्याज दरात कपातीची अपेक्षा वाढली आहे. तरी मित्रांनो, EMI सुद्धा कमी होणार सध्या प्रश्नचिन्ह आहे. बैठक व्हायची आहे. बैठक झाल्यानंतर आपल्याला कळेल, पण शक्यता आहे की EMI सुद्धा आता कमी होणार आहे. तरी तुम्हाला काय वाटतं नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.